हाच महाराष्ट्र जात ना मी बाहेरी. सरड्याचा रंग हा हिरवा माझा खास रे. बसलो आहे गुडघ्यावर, मानेला त्रास रे. गेलो आता सत्तेतून, सर्व झालं राख रे. गेला पक्ष, गेले चिन्ह, भीक मला टाक रे.
आहे मी बाजूला जरा थोडं.
किचन मधून वहिनीची किंकाळी ही आली. कॅमेरा उचलण्याची वेळ पुन्हा झाली. उठा माझ्या भुक्कडांनो, साठवा शिदोरी. उठा माझ्या भुक्कडांनो, दाखवा लाचारी. उठा माझ्या सैनिकांनो, साठवा शिदोरी. उठा माझ्या सैनिकांनो, दाखवा लाचारी. उठा माझ्या सैनिकांनो, साठवा शिदोरी. उठा माझ्या सैनिकांनो, दाखवा लाचारी. हा बोलतो बिचारे, पण कोणी नाही साथ रे. आज आला, आता येईल वर्षांनी पाच रे. वोटर्स नाही दिसले, सत्तेचे नंगे नाच रे. नाडी आपली लूज, कारण ब्रँड आपला वाक रे.
ब्रँड आपला वाक रे.
ब्रँड वाक रे, ब्रँड वाक रे, लाज झाक रे, ब्रँड वाक रे. धष्टपुष्ट खूप सुस्त, जातो तिथे आहे भीक. ठाण्याचा लाचार हा स्वार्थाशी प्रामाणिक.
ठाण्याचा लाचार हा स्वार्थाशी प्रामाणिक.
सामान्य जनतेपासून सत्यरूप लपवले. चाटलेच पाय आणि जोडे सुद्धा माळले. हुंगतोच नाक घासत बिर्याणीचा वास रे. गुरगुरतो बच्चा हा हड्डी आला टाकरे.
गुरगुरतो बच्चा हा हड्डी आला टाक.
ब्रँड वाक रे, ब्रँड वाक रे, हाड चाक रे, ब्रँड वाक रे. संकटांचा सामना घरून नाही होत. घराबाहेर पड, सोड काकांचं बोट. संसदेत सुट्ट्यांनी कामामध्ये खोट. लोकांनाही वाटे आता वाया गेलं वोट. दुःखातही लोकांच्या मारली नाही हाक रे. पळवतो क्रेडिट हा टाकून आपलं नाव रे. ब्रँड वाक रे, ब्रँड वाक रे, दाना टाक रे, ब्रँड वाक रे. उठा माझ्या सैनिकांनो, साठवा शिदोरी. उठा माझ्या सैनिकांनो, दाखवा लाचारी. उठा माझ्या सैनिकांनो, साठवा शिदोरी. उठा माझ्या सैनिकांनो, दाखवा लाचारी.
देशातला पहिला मी मूर्ख.